आपल्याला जेवणाचं ताट तयार आहे बघा. मटकी बघा किती छान झालेली आहे आणि मटकीला तरी पण बघा किती मस्त आलेली आहे. खूप जेवण खूप छान असं स्वादिष्ट आणि एकदम पौष्टिक जेवण आहे. गावकडचं जेवण म्हटल्यानंतर पौष्टिकच असतं आणि खूप छान असतं. अर्धी चतकुर तरी जास्तच खातात, तर अशी भाजी नक्की करून बघा. मटकीची भाजी तुम्हाला खूप आवडेल. रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. घरच्या घरी मोड कसे येतात ते आज आपण बघणार आहोत. आणि खूप जास्त मोड पाहिजे असतात कोणाकोणाला आणि काहींच्या यांना मोड येतच नाही. तर मोड येत नाही त्याचं काही कारण असतं, तर त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो. याच्यापासून आपण भाजीसुद्धा बनवणार आहोत. गावकडच्या पद्धतीने हिरवी भाजी कशी बनवायची ते सुद्धा आपण बघणार आहोत. मटकीची हिरवी भाजी, शेंगदाणे लावून अशी भाजी. तर इथं मी एक एक कप सगळे घेतलेले आहे. वाटाणा घेतलेला आहे, हरभरा घेतलेला आहे, मठ घेतलेले आहे. हरभरा, मठ आणि वाटाणा. थोडंसं पाणी कोमट करायचं. कोमट पाण्यामध्ये आपण सगळं भिजत घालून घेऊया. रात्रभर आपल्याला वाटाणा, हरभरा, मटकी भिजून द्यायची आहे. इथे मी लोखंडाची पक्कड घेतलेली आहे. पक्कड आपल्याला पाण्यामध्ये फिरवून घ्यायची आहे, म्हणजे काही कोचीर वगैरे असतात ते राहत नाही, पूर्णपणे मटकी भिजले जाते.
पक्कड 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायची.
रात्रभर भिजून देऊया. आपल्याला मठ छान असे भिजलेले आहे, रात्रभर छान असे भिजून घेतले. छान असे धुवून घ्यायचे, 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. तर मी स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेले आहेत. तर बघा किती छान असे मस्तपैकी फुललेले आहे आपल्याला मटकी, वाटाणा, हरभरा छान असा फुललेला आहे. तर आता आपण त्यांना ते बांधून ठेवायचे. तर कोणत्या कापडामध्ये बांधायचं ते आपण बघूया. एखादं कॉटनचं कापड घ्यायचं. कॉटनच्या कापडमध्ये तुम्ही बांधायचं आहे ते. एकतर त्याला असं जाडसर पाहिजे असतं, तर तुम्ही असं जाडसर काहीतरी घ्यायचं. तर मी इथं टॉवेल घेतलेला आहे. छान असा वल्ला करून घ्यायचा पूर्णपणे, त्याच्यात पाणी असलं तरी चालतं. आणि एक प्लेटीवरती असा अंथरून द्यायचा. त्याच्यावरती छान अशी आपल्याला मटकी वगैरे काढून घ्यायची. तर आपण पूर्णपणे मटकी इथे काढून घेतलेली आहे. आणि इथे कोचीर बघा, फक्त 4 कोचीर राहिलेली. 4 कोचीर म्हणजे जी भिजत नाही ती मटकी अशी इथं राहिलेली आहे. तर इथं फक्त 3 ते 4 मटकी राहिलेली आहे. आणि त्याच्यावाला आसर म्हणजे पकडीचा आसर आहे. आपण जे लोखंडाच्या पकडीनं जर केलं किंवा लोखंडाचं काही पण जर असलं, ज्यावेळेस मटकी भिजवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये फक्त आपल्याला फिरवायचं आहे थोडंसं. आता ही मटकी आपल्याला बांधून ठेवायची, अशीच ठेवायची, उघडायचीच नाही, काही नाही. आणि अशी प्लेट वगैरे आहे खाली, काहीतरी घेतलं तरी चालेल. आणि असंच ठेवून द्यायचं आपल्याला. एक दिवसानंतर संध्याकाळी तुम्हाला मटकी करायची असेल तर लगेच मोड येणार.
तुम्हाला अजून जास्त मोड पाहिजे असेल तर तुम्ही उद्या सकाळी खोलायचं. एकच नंबर मोड येणार, खूप सारे मोड येणार. तर आपण बघूया आता 2 दिवसानंतर.
व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे पण शेवटपर्यंत बघा.
अशा पद्धतीने जर तुम्ही मटकी भिजत घालून केली तर घरच्या घरी आणि खूप छान असे मोड येतात. तर तुम्ही अशा पद्धती करून बघत जा. विकत आणण्यापेक्षा आणि जास्त पैसे घालण्यापेक्षा कमी पैशामध्ये भरपूर अशी मटकी आपल्याला घरच्या घरी तयार होते. कोणाला हुसळ बनवायची असते, कोणाला मिसळ बनवायची असते, कोणाला लाल भाजी बनवायची असते, कोणाला हिरवी. तर खूप सारे मटकीचे प्रकार असतात. तर घरच्या घरी आपण अशी मटकी भिजून मोड आणून भाजी बनवू शकतो. तर बघूया मोड आल्यानंतर. तर इथं बघा मटकीला मोड किती छान आलेले आहेत. आता आपण टावेल उघडून बघूया. मी टावेलमध्ये ठेवलेलं होतं. तर बघा किती छान असे आपण घरगुती मोड कसे आणायचे ते आज आपण बघणार आहोत. आणि मटकी घरच्या घरी आपल्याला मोडाची, तर बघा किती छान अशी इथे मोडाची मटकी तयार आहे आपल्यावाली. मिक्स मटकी बनवलेली आहे मी इथं, वाटाणा, हरभरा आणि मठ. तर छान अशी इथं आपल्याली मटकीला मोड आलेले आहेत. आणि आपण भिजवण्यापासून तर डायरेक्ट भाजीपर्यंत भाजी कशी बनवायची आणि मटकी कशी भिजवायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मटकीला मोड बघा किती छान असे मोठे मोठे आलेले आहेत. तर आता आपण मटकी छान अशी धुवून घेऊया, भाजी बनवून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एका चाळणीमध्ये इथे आपण मठ काढून घेऊया. खालपर्यंत असे घुसलेले आहेत मठ, बघा किती छान असे मोड आलेले आहेत मटकीला. तर बघा 2 भाज्या होतील अशी इथे आपल्याला मटकी तयार आहे. आणि तुम्ही जर तशी विकत घेतली तर खूप महाग पडते ती. आणि तशी 10 रुपयाचं पॉकेट घेतलं तर 2 भाज्या सहज होतात. छोटं कुटुंबामध्ये, मोठ्या कुटुंबाला पूर्ण एवढी मटकी लागते. तर आता आपण ही मटकी स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि गावकडच्या पद्धतीने भाजी कशी बनवायची, हिरवी भाजी बनवणार आहोत आपण. हिरवी भाजी कशी बनवायची ते आपण बघूया. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 1 चमचा जिरे घालून घेऊया. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. कोथिंबीर कढीपत्ता घालून घेऊया. 1 प्लेट मटकी घेतलेली ती घालून घेऊया. मटकी छान परतून घेऊया. 1 ग्लास पाणी घालून घेऊया.
पाणी थंड घातलं तरी काही हरकत नाही. मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक प्लेट 3 माणसांसाठी एवढी भाजी भरपूर होती आणि एवढी मटकी शिल्लक आहे. तर बघा आपल्याला भरपूर मटकी अशी भिजून आणि घरच्या घरी मोड येऊन भरपूर छान अशी मटकी तयार होते. तर इथे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. तर बघा जास्त राहिली पण कमी नाही. तर 2 प्लेट अशी भरपूर अशी आपल्याला मिसळ वगैरे बनवायची असेल तर घरच्या घरी मटकीला मोड कसे आणायचे. पण आज आपण गावरान पद्धतीने गावकडच्या पद्धतीने हिरवी मटकी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता ह्या भाजीला छान उकळी घेऊया आणि त्याच्यासाठी मसाला लागणार आहे आपल्याला. इथे मी मसाला काढून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये घ्यायचे आहे 1 चमचा धने घेतले, भाजलेले शेंगदाणे, भाजलेले हिरव्या मिरच्या, 1 कांडी लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. मिक्सरला बारीक एकदम बारीक दळून घेऊया. या मसाल्यापेक्षा जास्त आपल्याला काहीच घालायचं नाही. जेवढं मी इथं मसाल्यामध्ये घेतले कोथिंबीर, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे, धने एवढंच घ्यायचं, दुसरं काही घालायचं नाही आपल्याला. आपण ज्यावेळेस हिरवी मटकी बनवतो त्यावेळेस तुम्ही धने आणि कोथिंबीरचा वापर करून बघा. बाकी लाल मिरची पावडर नको, कुठले मसाले नको, फक्त हिरवी मिरची थोडीशी अशी आरळ आरळ भाजून घ्या. एवढी चविष्ट आणि एवढी छान अशी मस्त मटकी लागते ना बाजरीच्या भाकरीसोबत, तर एकच नंबर लागते, खूप छान लागते. तुम्ही एक भाकरीऐवजी त्याच्यापेक्षा अजून अर्धी भाकर खाणार, एवढी छान मटकी होते. तर मसाला छान बारीक दळून घेऊया. मसाला छान असा बारीक दळून घेतलेला आहे आपण आणि 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं होतं, झाकण काढून घेऊया. आता पाणी घालून आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. मोडाची मटकी बनवताना मटकी जास्त शिजू द्यायची नाही, खूप सारी शिजवायची नाही. तर बघा मटकी किती छान अशी आपल्यावाली तयार आहे. आता एक छान अशी मोठी उकळी घेऊया मटकीला. मोडाची मटकी असल्यानंतर जास्त शिजू द्यायची नाही, जास्त शिजल्यानंतर ती चव देत नाही खायला. तर आता आपण मटकीला छान मोठी एक उकळी घेऊया. रेसिपी कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडं अशा पद्धतीने मटकी बनवतात की नाही तेही मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, रेसिपी बघायला भेटतील, गावाकडच्या भाज्या तुम्हाला बघायला भेटतील. तर भाजीला छान अशी उकळी घेऊया. छान अशी आपल्याला मटकी उकळलेली आहे. तर बघा किती छान अशी आपल्याला मटकी तयार पण आहे आणि खूप छान अशी झालेली आहे. आपण ज्यावेळेस मटकीला शेंगदाणे कच्चे घालतो त्यावेळेस मटकी वतू जाते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण मीठ जर घातलं नाही भाज्यांना, कुठल्याही भाज्यांना, तर ती भाजी पटकन दिशी अशी ओतू जाते. तर हे लक्षात ठेवायचं, भाजी ओतू चालली, एकतर मीठ कमी किंवा मीठ घातलेलंच नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि मग आपण भाजी मिठाचा वापर करायचा इथे. तर मटकी बघा इथे किती छान अशी झालेली आहे. आता आपण थंड झाल्यानंतर त्याला भरपूर तरी येणार आहे. जोपर्यंत उकळी आहे तोपर्यंत तरी दिसणार नाही त्याच्यावरती. ज्यावेळेस उकळी संपेल त्यावेळेस तुम्ही तरी बघा किती छान अशी मस्त हिरव्या मटकीला सुद्धा खूप छान तरी येते. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशी मटकी करून बघा, खाऊन बघा, तुम्ही नक्कीच अर्धी पोळी जास्त खाणार, अर्धी बाजरीची भाकर जास्त खाणार. आपल्याला जेवणाचं ताट तयार आहे बघा. मटकी बघा किती छान झालेली आहे आणि मटकीला तरी पण बघा किती मस्त आलेली आहे. खूप जेवण खूप छान असं स्वादिष्ट आणि एकदम पौष्टिक जेवण आहे. गावकडचं जेवण म्हटल्यानंतर पौष्टिकच असतं आणि खूप छान असतं. अर्धी चतकोर तरी जास्तच खातात, तर अशी भाजी नक्की करून बघा. मटकीची भाजी तुम्हाला खूप आवडेल. तर चला स्वाद घेऊया.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशी भाजी करून बघा, खाऊन बघा, एकच नंबर भाजी होती. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशी भाजी करून बघा आणि खाऊन बघा. अर्धी चतकोर जास्तच.